चाललंय?
एक नंबर.
तुमच्या तिघाच्या आशीर्वाद माझ्या चांगलं चाललंय.
वा, वा.
आपल्या गावची आली यात्रा.
यात्रा.
यात्रा भरच्या म्हणलं आपल्या चौकाचं काम नाही.
नाही, नाही, नाही.
आपल्यातला पाचवा मित्र अनिल मदने.
कोण येतोय मागून? हा.
त्याला बी आवाज दिला पाहिजे.
द्या, द्या.
अनिल मदने आला वाटतं आहे. आला, आला. आपल्यातला आता सहावा मित्र, पैशावाला किरण बडे, त्याला आवाज देतो, बोलून घेतो.
हा. घ्या, बोलून घ्या.
हो, किरण बडे नगरकर. राम राम. मजेत आहे बाबा.
काय चालय भरत? काय चालय फोदन?
ए, नालायका, मग तोंड फुटकं तुझं. मजा तरी म्हण की.
तुझं आडनाव मदने काय?
माझं आडनाव मदने बाबा.
फोदन कसं काय म्हणलं? हे काय चाललंय मदने? काय चाललंय अमोल पंकज? तुमच्या पाच जणांच्या आश्रम बरं चाललंय.
हा.
मी लोक बिघडले बाबा.
काय झालं?
सुधरायच्या ऐवजी यांना काय नाद लागन सांगता येत नाही.
हा, हे खरं.
आणि नाव ठेवायसारखं वागत्यात लोक रे.
काय झालं?
मला सांग, कोणाला काय काय नाद लागन सांगता येत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
अरे नाद पाहिजे, पण थोडाफार चांगला पाहिजे का सगळ्यात वाईट? कोणाला देवादिकाचा नाद?
देवाचा नाद.
कस काय यात्रा भरली?
एक नंबर.
पाय ठेवाय जागे काय? ए, कोणाला देवादिकाचा नाद?
देवाचा नाद.
ह्यो नाद चांगला.
चांगला,
आहे का नाही? देवधर्म केलाच पाहिजे.
होय बाबा.
कोणाला देवादिकाचा नाद?
देवाचा नाद.
कोणाला दारूचा नाद?
दारूचा.
ह्यो नाद चांगला आहे.
बेकार.
लांब लांब जातो.
लांब जाते 3 किलोमीटर झक मारायला. काही गरज आहे का प्यायची? कोणाला दारूचा नाद?
दारूचा नाद.
कोणाला ह्याचा नाद?
याचा कशाचा?
असू दे हा म्हण.
का बाई? याचा कशाचा?
शेतीचा नाही का?
अरे मग नालायका, खुरपं उलट झालं, सोयचं कर.
असं कर नालायका.
हे बी बेकार होते रे. हे बेकार वाटतंय रे.
शेतीचा नाद.
हा, कोणा शेतीचा नाद? हे नालायक बाई, मला दुसरा नाद लागलाय. हे मला किरल्या कायले कायले घोडे घे, घोडे रेस लाव, त्याच्यातले मोठा पैसा आहे.
पैसा नाही.
अरे काय कुसळत पैसा आहे का? लाख रुपयाचं घोडं घेतलं, त्या घोड्यावर याची काय तर सोडून माझ्या उडायला लागलं.
म्हणजे जागेवर फिरलं.
फिरलं घोडं. उचललं घोडं डायरेक्ट दवाखान्यात. डॉक्टर साहेबांना चेक करा.
चेक करा.
गळ्यातले पळायला लागले.
पळायला लागले.
डॉक्टर साहेबांनी त्याला आत वाढला.
आत घेतला.
चेक केलं.
चेक केलं.
तीन पावरच्या गोळ्या दिल्या पळायच्या.
तीन पावरच्या?
हा.
कोणत्या कोणत्या?
250, 500, 1000.
वा, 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 म्हणजे भारतल्या गोळ्या दिल्या.
हा, चांगल्या चांगल्या गोळ्या दिल्या.
आता रेस जिंकला तू.
आता घोडा रेस जिंकणार. गावची यात्रा होती.
होय, होय.
सरपंच साहेब म्हणले, "किरण सर."
सर, सर.
मला हिरवळी कोण किरणे म्हणत नाही.
हा.
जत्रा होती, घोडे ना माझ्याकडे. सरपंच साहेब म्हणले, "किरण सर, तुमचं घोडं घेऊन आपल्याला रेस चालू करायची."
चालू करायची.
मला आनंद झाला.
होय, होय.
उचललं घोडं, डायरेक्ट यात्रेत.
हा. होय.
झाली रेस चालू.
होय.
इकडं तोंड करून असं.
हा,
उलटी.
तिकडे रस्ता आहे का नाही मला माहित नाही, पण हा इकडे तोंड करून झाली रेस चालू.
झालं?
जशी रेस चालू झाली, नेहमीप्रमाणे माझं घोडं मागं राहिलं.
झाली. हा, तिच्याला सवयीचा परिणाम, सवयीचा.
याच्यावानी.
याच्यावानी.
यायला घोडं रेस हारतं काय? माझ्या लक्षात आलं. आपण सकाळी डॉक्टरकडे गेलतो.
गेलतो.
डॉक्टर तीन पावरची गोळी दिल्या.
दिल्या.
250 पावरची गोळी.
काढली बाहेर.
वाटली.
वाटली.
घोड्याला पाजली.
पाजली.
छू घोडं.
हे घोडं काय 250 स्पीड पळत असेल.
तिचे पायच मला दिसना.
हे आता
आता घोडा नाही जिंकणार. जशी जशी त्या गोळीची पावर कमी होईल, तसं तसं घोडा मागे.
म्हणजे लाता झाडायला लागला.
जागा सोडायला लागले ते.
वय, वय, वय.
भरतेवाली.
हा, भरतेवाली.
ते जागा सोडूनच पळतो कुठे.
वय, वय, बाबा.
तिच्या आईला घोडे रेस हारत गेलो.
हारतं.
परत 500 पावर.
काढलीच बाहेर.
गोरडे आता जागा चेंज करायची.
कुठले रे?
तोंडात त्याला फरकले पाडा.
वय, वय.
डोकं चालिलं.
काय केलं?
घोड्या शेपूटवर.
वर केलं.
दिले ढुंगणा सारून.
सारून.
घोड.
हे मग काय घोडं 500च्या स्पीडनं पळत असेल.
घोडच सापडाना मला.
हे आता रे चिकला गड्या आता ए, आता कशाला ऐकतो?
पोलिसाच्या गाडीला घोडा ऐकायला. आता घोड्याने चिकणार.
ऐकणार.
पुढं चालून मोठा प्रॉब्लेम.
आता कसला?
मीच घोड्यान पडलो.
हा, तिच्या आईला नक्कीच्या लग्नाला 17 ऐकणार.
यार का पंचमीला कुत्रा काय राहणार?
नाही तर काय, नाही तर काय.
दुष्काळात 13वा महिना आला. बारगाड्या मोडल्या 39.
ए, एवढं नाही तुला.
म्हणजे काय गाडी स्पीड फगड आहे तिच्या आईला सकाळी जा डोकं फिरलं, रेस तर हारायची नाही.
हाय, दोन चार पडलात कुठे फिरणार. हारायची नाही.
घोड्या पडलं म्हणून काय झालं?
हा.
1000 पावरची गोळी माझ्या डुंगणात, मी घोड्याच्या पुढं.
काढली बाहेर. गोड्याच्या तुझ्या मायचा नालायक मारला तुझ्या कायचे काय म्हणायला लागला रे?
तू एकटाच पाहायला आलायस काय? होय, एकटाच पाहायला आलायस? यांना बाकीच्यांना बोलतेच नाही का?
तर असं त्याला गाणे गाणे ऐकायचे ते.
हा, तुला गाण्याचे गाणेच येत, त्यांना कपडे बदलायला चानस दे की तसं जाण्याच्या पुढं. हा?
ए, राम राम.
राम राम. काय चाललंय किरण?
मजेत
सगळ्यांचं मजेत आहे. तुमच्या आशीर्वादाने माझं बरंच आहे.
चालायचं.
आपल्या गावची आली यात्रा. यात्रेनिमित्त काहीतरी कार्यक्रम आणला पाहिजे.
हा.
कार्यक्रम आणायचं म्हणलं त्याला लागतो पैसा.
पैसा उठा माणुसकी.
पैसा आला तिथला हुद्दा, हुद्दा तिथली माणुसकी, माणुसकी बाज आपल्यातला आठवा मित्र मास्टर nitinkumar.
कोण आहे? शाबास.
तुम्हाला माहिती का, आतापर्यंत त्यांनी दोन चित्रपटामध्ये काम केले.
काय रे, कोणत्या?
बापू
दिलं पडलं ना? ए, अरे गावात यात्रा कोणामुळे?
अरे रे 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 रे.
नाही, अरे असं ऐकाय, असं नव्हतं सांगितलं.
तुला रोडाच्या पलीकडं तुरीमध्ये वाकवतो आणि मग मी हई.
काय करतो आणि मग काय, आणि मग काय, आणि काय? तुझ्या आईला तुझ्या नाजा येच. हा, तुला काय मुख्यानं काढलंय वे? हा, मुका मोर्चा कुठं असतोय वे? काय तुम्ही ह्याच्या नादी लागलाय रे? एक झूट, एक ताकद, एकी हेच बळ. आता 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 आता. अरे गावात यात्रा कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
अरे गावात तमाशा कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
अरे गावात लाइटिंग कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
अरे तुम्हाला भाकऱ्या कोणामुळे?
अरे तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
अरे तुमची लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
आणि तुम्हाला बायका कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
आणि तुम्हाला पोरं कोणामुळे?
तुझ्यामुळे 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 तुझ्या याच्या आईचं भुसकाड उधळलं. याच्या पोरग गावची सुधारणा करतो, पैसा खर्च केलाय, डोळ्या मागवलाय, मध्येच गोळ घालतो.
काय झालं?
तू बाजू मी म्हणतो, ए तुझ्यामुळे तुझ्यामुळे तुझ्या.
ए ए गावकरीची पैदास, तू काय म्हणतो तुला कळलं का?
काय म्हणलं तू?
आणि तो गाव सुधरायला लागलाय का गाव पेटायला लागलाय?
सांग ना का काय काय म्हणलं?
तुला नाही काय ऐक, गावात यात्रा कोणामुळे?
त्याच्यामुळे, त्याच्यामुळे,
गावात लाइटिंग कोणामुळे?
अरे त्याच्यामुळे, त्याच्यामुळे,
आपली लग्न कोणामुळे?
अरे त्याच्यामुळे, त्याच्यामुळे,
आपल्याला बायका कोणामुळे?
अरे त्याच्यामुळे, त्याच्यामुळे,
त्यांना पोर कुणामुळे?
किशोर भाऊ, घे काढून.
किशोर भाऊ, तुला पोरी किती आहेत रे? एका खाली एका खाली एका खाली अशी तीन आहेत. मग चौथा पोरगा नितीन कुमारनं काढून दिला म्हणून काय बिघडणार आहे तुझं?
अरे माझ्यामुळं.
तू काढ आमच्या बायकांना पोरण, आम्ही भरतो दवाखान्याची बिल.
नाही तर काय?
तरी म्हणलं संजय, तुझ्या थोरल्या पोराचा चेहरा आणि त्याचा चेहरा सारखा दिसतो.
काय रे?
आईला तुझ्या, माझं थोरलं पोरग ह्याच्या पोरावानी एवढं बुटकाय वय. देव तुमचं वाटुळ करेल, देव तुमचा सत्यानाश करेल. चांगल्या मोर्चाला दृष्ट लावले हो.
एका बुकीत दात पाडेल.
अरे.
माझं राहिलेलं पैसे कधी द्यायचं?
देवय.
मग?
राहिलेला 2,500.
द्या लागतंय.
काय दादा?
हा, बोला दादा.
गारठा जास्त वाढल्यामुळे एटीएम बंद पडले. आपलं हा ATM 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 बंद पडले. तेव्हा सकाळच्या पारी ये.
येतो की.
जेवढं साठलंय तेवढं घे काढून. तुझ्या आईला इथं डोकी फोडायच्या वेळेला पैसे मागायला आला ह्याच्या आईला. हल, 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 हल. हा? चांगला चालला होता का नाही? काय हाणायची गरज होती का? हा? अरे अहो, मित्राला मित्र भेटला, तुझ्यावर चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत नाही.
बरोबर.
मला कशा करता बोलवलं? आपल्या गावासाठी कार्यक्रम आणला पाहिजे. हे, आपल्या सगळ्यांचं भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे. किशोर, संजू, मदने, अमोल, अरे भोईगाव यात्रे मुक्कामी मोठा तमाशा आलाय, सर्वात मोठा तमाशा आहे. महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजयी तमाशा. अहो एवढंच काय.